नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणीनो एकोणीसशे सत्तरच्या इ दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग एकोणीसमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे तर आपण जाऊया आपल्या व्हिडिओकडे कविता एकोणतीस माझा भारत माझा भारत माझा भारत ऊन चांदणे झुळझुळ वारा इथे जवळाची पावन धारा उंच ढगाहुनी इथले पर्वत माझा भारत माझा भारत अंधारातील दीपक होई सुख शांतीची वाट दाखवी जगा आवडो याची संगत माझा भारत माझा भारत माया करितो सकळांवरती देतसे देत याच्या हाती आपुलकीची अमोल दौलत माझा भारत माझा भारत मंगल मंगलगीते याची गायीन सेवेसाठी तत्पर राहीन याच्या पायी वाहिन जीवित माझा भारत माझा भारत मित्रांनो आणि मैत्रिणींनो असे लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद